नमस्कार, कोकणची कला संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचा पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतोय. तर आता आम्ही चाय पित आहोत. तर आमची आज कोरी चाय असा, गावात काय दूध गावना नाही, त्याच्यामुळे आई काय म्हणतात का फुटी चाय.
फुटी चाय.
आणि चाय वांगडा काय असा?
चाय वांगडा गावठी पोहे, वालाईच्या भाताची पाव.
गावठी फोव. हे बघा, आज आमच्या चाय वांगडा असत गावठी फोव. येवा तर गावठी फोव खाऊक. आजचो ब्लॉग थोडं वेगळो हा. आमच्या केळीच्या झाडाचो जो घड हा, चार महिने त्याका पूर्ण झालेत. हो ना, चार महिने ना, साडे चार महिने पूर्ण झाले आहेत.
चार महिने झाले.
त्याच्यामुळे आता तो उतरवचो हा. आणि त्याचा जो करंडो असता त्याचा आम्ही काय करतलो त्याच्याबद्दल ही व्हिडिओ असा. ही आता कोरी चाय आईन ओतल्या ना, दूध वगैरे काय हे गावना नाही. आणि जर दूध होया असत तर आचऱ्या तिट्यावर जावचा लागता. आणि कोरी चाय आणि हे गावठी फोव, पोहे म्हणतात आणि मालवणी भाषेत ते का फाव म्हणतात ना बाप्पा?
गावठी पोहे पाव पाव म्हण. हो.
काय म्हणतात?
पाव.
फाव. तर आता आम्ही चाय पितो, तुम्ही पण येवा. आणि जर तुम्ही पण चायमध्ये असे पोहे बुडवून खात असाल तर कमेंट करून आमका नक्की सांगा.
गावठी पाव खाव केव्हा
आता चाय पिऊन झाल्यावर आम्ही जाऊया
केळीचं घड.
केळीचो घड उतरवू. आता आमचे चाय आणि पाव खाऊन झाले आहेत. आता तुमका आमची केळीची बाग दाखवतोय, चला तर. हे बघा, आमचे पप्पा चढले आहेत आता वरती गडग्यार. साडेतीन चार महिने या केळींका झाले आहेत. आता घड काढूक झालो हा. खूप वर आहे, त्याच्यामुळे ही केळ तोडूची लागतली ना पप्पा. आता काय ते हाताक येऊचे नाही, हळू घ्यावा, नाही तर पपयार पडली तर पपई सगळे खाली येतले. पपई बरे झाले आहेत. ह्या ज्या सगळा तुमका दिसता ह्या सगळा घरच्या खताचा परिणाम आणि सगळा ऑर्गॅनिक, खयचा केमिकलचा खत न वापरलेला. घड खाली घेतल्यानी या दिसत असत तुमका. बघा बघा आमचं घड दिसता. आई त्याका सवडा करता, बांधून ठेवचो लागता ना, आता वांडर ठेवूनच नाही. घरच्या खतापासून तयार झालेली केळी.
एकदा मी मित्रांका घेऊन गेले मुंबईत, खूप आवडलेली ही वेलची केळी नाही, बघा वेलची केळी ऐंशी रुपये शंभर रुपये डझन असतं ती मुंबईत.
हे घड पकडू घे.
तर त्या बाजून कापा पुढच्या. हां घड वेगळं झालो. आणा ह्याकडे सावलेत आणा. हे बघा आमचं घड काढून तयार आहे वेलची केळी. कसली भारी दिसतात, टमटमीत फुगली आहेत. एकदा केळी लागान झाली काय अशी केळी तोडूची लागता, कारण ते का परत येणार नाही. होय ना बाप्पा, परत ते काय येणार नाही, त्याच्यामुळे ही केळी पुरी तोडूची लागता. आणि ही केळी आम्ही टाकून देणार नाही. तो करंडवा त्याचे बारीक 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 तुकडे करतील आमचे पप्पा. आणि ह्यो जो अर्धो रवलेलो आम्ही तो झाडांच्या मुळांका टाकतले, म्हणजे त्याचा एक प्रकारचा खत झाला, म्हणजे काही एक टाकणत नाही. आणि हे जे सुकलेली पानं ही आपली चुलीक आणि करंड्याचा खत. जी वली त्याची पानं ती बैलांका गायींका येणाऱ्या जाणाऱ्या ती खातली. तर हे आता जो करंडो हा उरलेलो तो असं कट करून घेतात थोडं थोडं, कारण खूप मोठो हा. आता अर्धो हैसून कट करतले, अर्धो हैसून, आणि नंतर त्याचं बारीक बारीक कूट करून झाडांच्या मुळाक टाकतले, म्हणजे त्याचा खत होतला. कारण असं करूचा लागता, कारण एकदा केळी धरून झाली काय परत ती धरणत नाही, त्याच्यामुळे त्याचो काही एक उपयोग होणार नाही. त्याचो जो दुसरो ह्यो मोनो इल्लेलो हा बाजूचो, हे बघा, ह्यो जो वरती गेलेलो हा ह्यो आता हेका केळी धरतली, तो वायच मोठो झालो काय, त्याच्यामुळे ह्यो काढूचो लागता. अर्धो तर निघालो, आता रवलेलो खालसून काढतले.
फोडूचो लागतो तुटलो.
मगाशी जशी आम्ही केळी बांधलेली होती ती सोडलो, तशी आता ही एक पंधरा दिवस झाले आहेत एका या घडाक धरान. आता बांधून ठेवचो म्हणजे तीन साडेतीन चार महिनेपर्यंत ती तशीच रवाक होई, नाहीतर त्याका वांडर काय ठेवचे नाही. आणि ही जी केळी दिसता तुमका ही मालवणसून आणलेलो, मालवणच्या नर्सरीसून, आणि त्यांनी सांगलेल्याने नऊ महिन्यात धरतली आणि ती बरोबर नऊ महिन्यात धरली आहे. आता पप्पा तिका बांधतात. ही अशी जी कांद्याची गोण गावता त्या गोणीत अशी भरून ठेवायची आणि वरती नेऊन टोकाक बांधायची, काय ती सेफ रवता. अशी बांधल्यामुळे वांडरांका तितका काय समाधान नाही. अशी पॅकिंग केलं काय चार महिन्यान सोडवायची. ही खयची जाता पप्पा केळीची? वसई केळी ना?
वसई वसई.
ही वसई केळी आहे. आणि मगाशी काढलं खय ती ही वेलची केळी. आणि जी आम्ही मगाशी केळी तोडली त्याची जी हिरवी पानं होती ती हिरवी पानं गाय खाते. ही एवढी पानं सगळी खातली. अजून बरेच असतात, हय चराक येतात. काय नाही तुका टाकली आहेत खा. हम्म, खा खा. त्याच्या भाषेत त्यांनी माका thank you म्हटल्यान. ही आत्ता तोडलेली आहेत केळीची पानांचो उपयोग झालो. आणि आता जो करंडो होतो त्याचे बारीक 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 तुकडे करून सगळ्या झाडांच्या मुळात टाकून त्याच्यावर आमचे पप्पा माती टाकतील. एक प्रकारचा खत झाला. हे का तो केळ्याचा घड होतो, एवढा तोडून झाला. आता ह्याच्या पुढचा तोडू शकणार नाही, कारण बाजूच्या केळींका घाव लागतलो. तशीच त्याच्या आधी ही होती, एका घड लागलेलो ती पण तोडलो. त्याच्यानंतर त्याका हे मोने इले, आता हेंका केळी धरतली. आणि आता जो आम्ही करंडो तोडलो, हे बघा, हय हय होती एक केळी. आता त्याचो ह्यो मोनो तोडल्याशिवाय ह्याच्यात जोर येणार नाही, म्हणून ही तोडूची लागतं. आता आमचे पप्पा बारीक करून दाखवतात.
ह्याचा कसा खत होता हो?
हे हे असं बा हे बारीक करायचं, बारीक करायचं आणि मग झाडांच्या मुळात, माडा बिडांच्या मुळात घालायचा खड्डो खणून आणि वर माती टाकायची.
बारीक बारीक करायचे तुकडे, असे पडतात तसे. म्हणजे ह्या फेकून फेकून देण्यापेक्षा फेकून देण्यापेक्षा त्याचा खत तयार होता.
मग आता आतमध्ये कुजणार आणि ते काही जण ह्याचा वापर करत नाही, तर आम्ही हे खतासाठी वापर करतो, फेकून देत नाही.
त्याच्यामुळे ही ऑर्गॅनिक फळा लागतात, घरचा खत. ह्याच्यावर माती टाकली का ह्या परत कुजतला.
हम्म ह्याच्यावर माती टाकली कुज त्याला.
ह्या दिसता तुमका बारीक बारीक झालेला मित्रांनो. ह्या आता एवढा बारीक झाला. आता ह्या हय सगळा एकत्र करतले बारीक आणि प्रत ती एका ह्याचे तीन करंडे निघाले, एक दोन तीन, म्हणजे तीन तुकड्यांमध्ये विभागलेलो हा.
तीन तीन करांडे आहेत.
आता त्याचं असं बारीक बारीक करून झाडांका टाकतले मुळाक आणि त्याच्यावर माती ना, त्याच्यावर माती खड्डो खणून त्याच्यात पुरून, जसे आम्ही आधीची तुम्ही माशाचे व्हिडिओ बघला अशात, माशाचे टकले, ज्या माशाचा सार खुटा म्हणतात, त्या माडाक पुरलं आणि त्याच्यावरती माती टाकलं.
हम्म त्याच्यावर माती, खड्डो ख खड्डो खणन
तशीच ही बारीक बारीक करून करंड्याची, केळीच्या करंड्याची ती बारीक बारीक करून झाडाच्या मुळात टाकायची खड्डो खणून आणि वरती माती टाकायची. काय पावसाळ्यात आगत
खत होता
कुजतला आणि त्याचं खत होतला. ह्या ज्या केळीचो करंडो हा त्याचो तुमच्याकडे कशाक उपयोग करतात तर कमेंट करून सांगा. म्हणजे जर हितकारक असत, निसर्ग पोषक, तर ता आमका करूक बरा. आमका आतापर्यंत करंड्याची खत करूचा एवढाच माहीत होता. अजून जर तुमच्याकडे ह्याचं काय वेगळं उपयोग करीत असतील, कोणाक माहीत असत तर कमेंट करून नक्की सांगा. एक करंडो एवढं तोडून झालेलो हा बारीक करून. आता हे दुसरं करंडो बारीक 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 करीत जातले आणि मग त्या सगळा माडांच्या खयच्या खयच्या झाडांच्या मुळाक खड्डो खणून पुरून त्याच्यावरती माती टाकतले आणि मग पाणी मारूक होया ना पप्पा सतत ते का
पाणी मारत आपण झाडं शिंपतो ना, शिंपतो झाडा शिंपतो की नाही.
शिपताना आता पाणी जाऊन जाऊन ता कुजतला आणि ते परत खत होतला. हे बघा एवढा तयार झालेला. हे बघा मित्रांनो, एवढा बारीक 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 केले नाही हा करंड्याचा. मग अशी आम्ही केळीचो करंडो मग तोडलो. आता ह्या एवढा जर जमा झाला तर ह्या पुढच्या प्रत्येक झाडाच्या माडाच्या मुळात हय केळींका परत हय टाकलेला अजून टाकून ह्याच्यावर माती टाकली काय त्या चार एक महिन्यात कुजतला. ही आमच्या पप्पांनी आईनी फुलवलेली बाग. तकडे तुमका कारले दिसत असतील, आईस पुढे जाऊन दाखवतोय.
ही बघा ही वेल आहे, हयसून सुरू झाली हा आणि ही कारली दिसतात. हय एका हय एका, हे बघा किती होत. हय वांग्या झाला बाप्पा,
हम्म.
हाताक लागात बस झाला. चला आता खयच्या माडाक पुरतास?
माडांका
आता केळीचा केलं तर ह्या माडाच्या मुळात घालतलास ना, त्यासाठी आधी खड्डो खणू गयो,
हम्म. चाय बाजू.
चारी बाजून खड्डो आणि त्या त्या खड्ड्यात टाकून परत माती त्याच्यावर टाकायची, पाणी टाकून, बरोबर ना? मग त्या कुजतला.
हम्म.
आता माडा खत झाला, खड्डो झालो हा. आता आपण ह्या एकदा केळीचा बारीक बारीक केलं तर आता त्या माडाच्या मुळात टाकूया. तर तीन चार माडांका होत ना बाप्पा,
चार माडांका होताला, चार माडांका होताला, सुपारीच्या झाडांका होताला.
असं गोल टाकायचं आणि त्याच्यावरती परत मातीची भर टाकून वरती पाणी मारायचं.
मातीची माती
पाणी आधी मारू काय नाही हो का नंतर माती टाकल्यावर?
नंतर हा आता आता मार्ग ना ते चालू करतो पटकन.
आधी मारल्यावर हो चलताना बघ असं. तर आता ह्या पप्पांनी आमच्या गोल टाकल्यानी या खड्ड्यात आणि आता त्याच्यावर माती हुरवतले आणि मग चर पाडून पाणी मारतले. मग आता तीन चार महिन्यात मस्त कुजतला आणि त्याचा खत तयार होतला.
चांगलाच खत होता.
आता हुरवतास ना,
आता आता वर होतो आणि मग बाजूने चर मारायचा,
अशी त्याच्यावर माती टाकली,
म्हणजे माडाक भर झाली,
माडाक भर झाली आणि खतव झाला.
माडाक मातीची पण भर झाली
आणि माती प लागतली ना
नाही. आता चर पडतलंय ना, त्याची येतील वर मातीवर.
परत.
हा चर पडतलंय की नाही गोल, त्याची माती आता परत वर येतली. ती फक्त खड्डो मारलेली माती इल्लेली आहे वर.
आता माती तर टाकून झाली, आता चर मारूचो आणि पाणी मारूचा काय झाला. म्हणजे जी केळी धरलेली, घड धरलेलो, त्याचा जो करंड होतो तो पण वाया नाही गेलो, बरोबर ना बाप्पा?
हम्म हम्म.
त्याची पानं मगाशी केळी केळीची जी पानं होती ती गायीन खाल्यान, त्याचो करंडो असो खत म्हणून वापरलं. केळी का आता उद्या परवा पिकली का ती केळी खाऊ खाऊ झाली. म्हणजे निसर्गाक पूरक आणि पोषक, बरोबर नाही हो?
हम्म.
निसर्गाक काय हानी होणार नाही. निसर्गान दिलेला निसर्गाक देव गोया,
वाया घालवायचं नाही,
वाया घालवायचं नाही. तर ह्या खयच्या झाडाचा पान जरी पडला तरी त्या परत मातीत टाकतात. आता हय तुमका दिसत असतात
आणि नैसर्गिक खत.
बघा, ही सगळी आंब्याची पानं काळी काळी दिसतात ती. हे बघा, हे बघा, ही ही आधी टाक टाकलेली आणि ती आता कुसली आहेत.
ही बघा, ही कुसलेली आहेत.
ती अशीच मातीत रवली का आणि कुसतली.
आता चर मार,
आता चर मारा पटकन आणि बाकीची त्या बा झाडांका मग होऊन जात.
तो चर मारलो की अळा झाला, अळ्यात मग पाणी राहताला माडाक. हे बघ गोल अळा.
मग ही चर चराची जी चर मारतास ती माती इली त्याच्यात भर म्हणान, आणि ह्या गोल झालेला त्याच्यात पाणी रवतला. या बाजून मारू गयो.
हम्म.
आता चर मारून झाली, आता पाणी
बारीक पाणी टाका.
या पूर्ण आळ भरायचं ना पाणी यान, आणि ह्याच्या वरती मारायचं पाणी.
हां, त्याच्यावर थोडं थोडं असं थोडं.
नंतर मग आता कुजतला चार महिन्यात, त्याचा खत झाला.
हम्म.
तर मित्रांनो, आमचा ह्यो केळीचा जो व्हिडिओ होतो, केळीचो घड काढण्यापासून ते केळीच्या करांड्याचा खत बनवण्यापर्यंत, तुमका कसं वाटलो कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. जय शिवराय.